नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गेल्या काही दिवसांपासून शेतीपंपाचा वीजपुरवठा सुरळीत चालत नसल्यानं संगमनेर तालुक्यातील जांबूत येथील शेतकरी आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. संतप्त शेतकऱ्यांनी थेट साकूर सबस्टेशन गाठत त्याच ठिकाणी ठिय्या मांडलाय. यावेळी महिला व बालकल्याण समितीच्या माजी सभापती मीरा शेटे, जांबूतचे सरपंच सोनाली शेटे व उपसरपंच सुभाष डोंगरे यांच्यासह शेतकऱ्यांनी सहाय्यक अभियंता राजेश कुमार झा यांना धारेवर धरलाय. सकाळी 11 वाजल्यापासून संतप्त शेतकऱ्यांनी ठिय्या मांडला होता. शेतातील पिके जळून चालली आहेत, आम्हाला 8 तास लाईट द्या अशी मागणी यावेळी केली आहे. तसेच पठार भागातही अशीच परिस्थिती असून सर्वत्र विजेचा लपंडाव सुरू आहे. मात्र यावर कुठलाही तोडगा निघाला नसल्यानं उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. यावेळी मीरा शेटे व सुभाष डोंगरे यांनी थेट DSNews24शी संवाद प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात.
मी जांबूत ग्रामपंचायतीचा उपसरपंच, त्याचप्रमाणे साकूर पठार भागात सामाजिक कार्य करत असताना गेल्या साकूर पठार भागामध्ये 10 ते 12 दिवसापासून लाईटीचा लपंडाव चालू असून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला 8 तास लाईट भेटते आणि या ठिकाणी साकूर पठार भागातील साकूर सबस्टेशन या शेतकऱ्यांना फक्त दिवसातून 4-4 तास लाईट भेटत असून या मुळा नदी काठच्या जांबूत बुद्रुक आणि जांबूत खुर्द धनगरवाडा या गावांना मुश्किलतीने 2-2 तास सुद्धा लाईट भेटत नाही. आणि याच्यासाठी मी डिसेंबर 2023मध्ये अमरण उपोषण याच ठिकाणी केलं होतं आणि त्यावेळेस मला या सबस्टेशननी तुम्हाला कंटिन्यू 8 तास लाईट देऊ, कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये व्यत्यय येणार नाही, आल्यास त्याला आम्ही जबाबदार असं लिहून देऊनही आज आमची अशी अवस्था आहे की शेतकऱ्यांनी एकरी 40-40 50-50 हजार रुपये खर्च करून कांदा लावलेला आहे, पण तो अक्षरशः मरत आहे. तरी या रोजी ही लाईट जर 8 तास झाली नाही, सुरळीत चालली नाही, तर मी या ठिकाणी कोणालाही मागच्या दिलेल्या निवेदनावरून आणि यांनी दिलेल्या उत्तरावरून ह्याच ठिकाणी मी मरेपर्यंत आमरण उपोषण करणार आहे.
आज तुम्ही सबस्टेशनला आले, त्यांनी काय उत्तर दिलं अधिकाऱ्यांनी?
नाही, आता त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या त्यांनी कोणत्याही प्रकारचा पर्याय होत नाही, परंतु मला त्यांनी पाठीमागच्या वर्षी म्हणजे डिसेंबर 2023ला लिहून दिले होते की आम्ही तुम्हाला जांबूत खुर्द आणि जांबूत बुद्रुक यासाठीच्या 2 लाईन आहेत, त्याला पर्याय व्यवस्था म्हणून तिसरी लाईन टाकू आणि त्याला 1 वर्षही झाले, तरी अजून ती लाईन झालेली नाही. फक्त पळवापळवीची उत्तरं देत आहेत आणि शेतकऱ्यांना मारण्याचं काम यांनी चालू केलेलं आहे.
तुम्ही जे सबस्टेशनला आला, तुमची चर्चा झाली आहे, त्यात काय तोडगा निघाला का?
नाही, तोडगा निघण्यासारखं ते म्हणतायत आम्ही 8 दिवस थांबा, 1 महिना थांबा, आम्ही तुम्हाला सेपरेट लाईन टाकून देतो. परंतु 8 दिवस आणि महिना थांबून आज जर शेतकऱ्यांनी माझ्या एकरी 40-40 50 हजार रुपये खर्च करून ते कांदे जात असतील तर मला त्याचा उपयोग काय? आणि जर यांना करायचं होतं, त्यांना 1 वर्षाची मी साईट दिलेली आहे, 1 वर्षात यांचं काम का झालं नाही? याचा अर्थ फक्त यांनी आम्हाला इथून काढून द्यायचा प्रयत्न केलाय, पण त्याला मी बळी पडणार नाही.
तुम्ही सबस्टेशनला किती वाजल्यापासून बसले?
मी सबस्टेशनला साधारणपणे 11 वाजल्यापासून या ठिकाणी आलेलो आहे. पण त्यावेळेस आल्यानंतर इथले साहेब शिंदोडे या ठिकाणी गेले होते. त्यानंतर साधारणपणे 1:30 1:45 वाजता आलेले आहेत, त्यापासून चर्चा झालेली आहे. पण त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे कोणता पर्याय नाही. पण यांच्याकडे जर पर्याय नव्हता तर मला 2023ला डिसेंबरला आम्ही तुम्हाला 8 तास लाईट देऊ असं का लिहून दिलं? जर त्यांनी लिहून दिलंय तर त्यांनी त्याची पूर्तता करा, अन्यथा मी माझं आमरण उपोषण आत्तापासून याच ठिकाणी करत आहे.
गेल्या एक वर्षापासून आम्ही सबस्टेशन सोबत पाठपुरावा करतोय की आम्हाला कमीत कमी 8 तास तरी लाईट दिली पाहिजे. परंतु काय झालंय, वर्षभरात आम्हाला त्यांनी फक्त देऊ देऊ असं हे केलं आणि कुठलीही त्याला नवीन फेडर वगैरे किंवा नवीन लाईन टाकणार होते, पण ते कुठल्याही प्रकारचे प्रयत्न त्यांनी केले नाही. आता फक्त कारणं देत आहेत की आम्हाला जो ठेकेदार आहे तो करत नाही, आम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट केला, म्हणजे हे चुकीचे कारण ते आम्हाला द्यायचा प्रयत्न करतात. आणि आज हे उत्तर आम्हाला द्यायला लागले ते वर्षभर यांनी काय केलंय? मग
शेतीची काय अवस्था आहे? लाईट नाही, पाणी भरणं.
आणि आता एकतर पाण्याचा तुटवडा या ठिकाणी आहे आणि उष्णताही भयानक वाढली. आता कांद्याच्या लागवडी केल्या लोकांनी, एक 15 दिवसापूर्वी लागवडी झाल्यात आणि छोटे छोटे कांदे आहेत, पाण्याअभावी ते जळायला लागलेत. वाफ्यामध्ये पाणी जातं कुठं नाही तर लगेच लाईट बंद होती. म्हणजे ही चुकीची पद्धत यांची आहे. आणि काही सांगायला आलो का ते म्हणतात ट्रिप होतंय, ट्रिप होतंय, तर मग तुम्ही त्याला काहीतरी पर्याय ऑप्शन करायला पाहिजे होतं.
आज काय तोडगा निघाला काय संदर्भात तुमच्या साहेबांशी चर्चा झाली?
यांनी काहीच नाही. आता आम्ही साहेबांशी सकाळी 11 वाजल्यापासून चर्चा करतोय, ते फक्त सांगतायत आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही आता 1 तारखेपासून चालू करू, 10 तारखेपासून चालू करू, फक्त असेच कारणं सांगतात. पण ते जरी चालू केलं तरी 1 महिन्याचा कालावधी त्याच्यासाठी, म्हणजे किती जरी युद्ध पातळीवर यांनी काम केलं तरी 1 महिन्याचा कालावधी त्याच्यासाठी लागणारच आहे आणि 1 महिन्यामध्ये एकही कांदा पाहायला राहणार नाही अशी अवस्था आमची आहे.
वरिष्ठ पातळीवर तुम्ही काय तुमच्या पक्षाच्या माध्यमातून राजकीय नेत्याशी बोललेत का या संदर्भात, काही लक्ष घाला वगैरे काही?
इथं राजकीय हा सामाजिक प्रश्न आहे, त्याच्यामुळे वैयक्तिक राजकीय याला स्वरूप आम्हाला याच्यात द्यायचंच नाही. आमची सगळ्या पक्षांना विनंती का हा शेतकऱ्याशी निगडीत प्रश्न असल्यामुळं याच्यात कोणताही कुठलाही पक्ष असो या गांभीर्याने या प्रश्नाचं काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
याच्यात जर तोडगा जर निघाला नाही तर मग तुमची काय पुढची भूमिका ग्रामस्थांची?
तसंही आम्ही आता उपोषण करण्याच्या पलीकडे तसंही आम्ही आता बिगर पाण्याचे जाणारच आहे, असंही उपोषण करायला आम्ही आमच्या मतावर ठाम आहे. आता आम्ही उपोषणच सुरू करणार.
DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.